पण यांच्या ढोलक्या कशा वाजतात? रशिया आणि युक्रेन मधलं जे काही युद्ध आहे, वॉर रुकवा दी पप्पा, वाट लगा दी पप्पा, कसलं वॉर रुकवा दी? महाराष्ट्रामध्ये तुम्ही एवढी मतं मागण्याच्या मतांच्या भिकेसाठी येतात, एकदा तरी मोदीजी पंतप्रधान म्हणून तुम्ही मणिपूरमध्ये त्या हिंसाचारानंतर का गेला नाही? तुम्ही समुद्राच्या तळाशी द्वारका म्हणून गेलात. हे या गोमूत्रधाराला परवडत नाही. हे गोमूत्रधारी बुरसटलेले विचारांचे, म्हणून त्यांना ती घटना बदलायची. आणि मी प्रत्येक वेळेला जो इशारा देतो तोच पुन्हा तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने देतोय की तुम्ही घटना बदलण्याचा प्रयत्न करून बघा, संपूर्ण देश पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. करून बघा प्रयत्न. तुमचा आकाश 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 म्हणजे किती आकाश ठेवायचा? आणि ते संविधान असेल आणि एक प्रधान म्हणजे मोदीजी नाही, एकशे चाळीस कोटी जनतेमधला कोणी जो जनता ठरवेल तो प्रधान असेल. बोलले प्रदेशाध्यक्ष, आपला पक्षाध्यक्ष, की देशामध्ये एकच पक्ष शिल्लक राहील. हे केवढा घातक विचार आहे. हे सगळे जे आहेत संघवाले करायचंय. एक निशाण म्हणजे भाजपचा फडका नाही, तो माझ्या भारत मातेचा तिरंगा झेंडा आहे. एक विधान म्हणजे तुमच्या बुरसटलेल्या गोमूत्रधाराने लिहिलेलं विधान नसेल. काय त्याचे प्रताप? बलात्कारी माणूस, महिलांना छळणारा माणूस, त्यांचे व्हिडिओ काढणारा माणूस. आज परिस्थिती अशी आहे की त्याच्या विभागामधल्या सगळ्या महिला आणि सगळे पुरुष हे सगळे असे भयभीत झाले, कोण कोणाबरोबर संबंध हे समान हे आम्हाला शिकवलेलं आहे. तिकडे तुमचा हा करंटा नालायक मुनगंटीवार सारखा मंत्री मोदीजींच्या सभेत, मोदीजींच्या व्यासपीठावरून बहीण भावाच्या संबंधावरून एवढा गलिच्छ बोललेला आहे. मी जर तुमच्या जागी असतो त्याला लाथ घालून हाकलून दिला असता, तसं एका मी काढून टाकलं असतं. Get out. माझ्या राज्यात माझ्या सरकारमध्ये महिलांचा अपमान मी सहन करणार नाही आणि मी ते करून दाखवलं होतं. एका मंत्र्यावरती आरोप झाल्यानंतर मी त्याला मंत्रिमंडळातून काढून टाकलं होतं. तुम्ही त्याला घेतलात आणि पाहिजे, पण एक विचार करून बघा, समजा.
लेकरं बाय वाट पाहताय दादा, छोटे छोटे मुलं मुलं बाळ सोडून आले आम्ही.
दूर आहे ना काय?
मग आता टाइम झाला, घरी भूक लागली लेकरांना, ते फोनावर फोन करताय घरी केव्हा आहे.